आणखी एक महत्त्वाची बातमी, अभिनेते सयाजी शिंदे देशमुख कुटुंबियांच्या भेटीला. संतोष देशमुखांना लवकरच न्याय मिळावा, सयाजी शिंदेंकडून देशमुख कुटुंबियांचं सांत्वन. देशमुख कुटुंबियांची काळजी होती म्हणून भेट घेतली. जो रोज रोज मारला जातोय तो रोज रोज कसा जिवंत राहिले याचा विचार आम्ही करत आहोत, सयाजी शिंदे यांनी हे वक्तव्य केलंय.
आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आपण नेहमीच चांगल्या माणसाबरोबर असले पाहिजे आणि प्रत्यक्ष भेटून बोलायचं होतं त्याच्याशी, मुलाशी, त्यामुळे भेटलो, बोललो आणि ब- न्यायाच्या गोष्टी होत राहतीलच, व्हायलाच पाहिजेत, लवकर होतील अशी अपेक्षा ठेवूयाच आपण. पण त्या पलीकडे आम्ही काही विचार करतोय की अं, संतोष कसा म्हणजे त्याचं चांगुलपण कसं टिकवायचं आणि काय संदर्भात करायचं त्याचं आत्ताच काय बोलत नाही, पण संतोष राहील आमच्या बरोबर.